तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता madhukar bodke आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बर्हिजी नाईक. गंगाधर पंत पुन्हा एकदा तहाची यशस्वी बोलणी करून गडावर परतले होते. राजे सिद्दी हट्टाला पेटलाय, संपूर्ण शरणागतीशिवाय तो काही ऐकायला तयार नाही. उलट परत तहाची बोलणी करायला याल तर गडाकडे तोंड करून उभे असलेल्या तोफांना बत्ती देऊ, मग गडासहित शिवाजी हाती यायला वेळ लागणार नाही, अशी धमकीसुद्धा त्याने दिली. सगळे विचारात पडले. च्या मारी या इंग्रजांच्या यांच्या तोफ्यामुळे ही नामुष्की आली, नाहीतर सिद्दी वर्षभर ताटकळत बसला असता तरी काही फिकीर नव्हती. राज सिद्धीचं काय बी होईल, पण ह्या इंग्रजांना एकदा धडा शिकवाया पाहिजे. सळसळत्या तरुण रक्ताचा रायाजी बांदल बोलला. त्यासाठी आपल्याला इथून बाहेर पडावे लागेल आणि सिद्दी आम्ही शरण गेल्याशिवाय काही ऐकणार नाही. राजे हताश होऊन बोलले. कोणाकडे काही सुझाव नव्हता. नेहमीप्रमाणे बैठक संपली. राजे आपल्या खाशा वाड्यात गेले. राजे आपल्या खाशा वाड्यात स्वतःशी विचार करीत फेऱ्या मारीत होते. त्याच वेळी मी राजांना वर्दी देऊन राजांच्या खाशा वाड्यात प्रवेश केला. या नाईक या, हे आरामाचे दिवस संपतील असे वाटत नाही. राजे माझ्याकडे न बघताच आपल्या पायाकडे बघत बोलले. मला तरी वाटतं हे दिवस लवकर संपतील. राजे माझ्या बोलण्यावर स्वतःशीच हसले. आलम हिंदुस्थानची एकमेव उमेद असलेल्या राजांना आशावाद दाखवू पाहत होतो. सिद्धीला शिवाजीची संपूर्ण शरणागती हवी आहे नाईक, त्याशिवाय तो काही ऐकायला तयार नाही. राजे हताश होऊन बोलले. सिद्धीला शिवाजीची संपूर्ण शरणागती पाहिजे तर देऊ की. राजांनी चमकून माझ्याकडे पाहिले. माफ करा राजे, मी शिवाजीची बोललो, शिवाजी राजांची नाही. मी राजांना माझ्या डोक्यातील कल्पना समजावून सांगण्याचा प्रयत्न करीत बोललो. आम्हाला बोध होईल असे विस्तृत करून सांगा बहिर्जी. राजांचा प्रश्न रास्त होता. राजे, मी 8 दिवस या सिद्धीचा वेढा खालून बघितलाय. आज मला गडावर येऊन 8 दिवस उलटून गेले. सिद्धी किती हट्टी आहे हे त्याने आपल्याला दाखवून दिलेच आहे. आता इथून निघायचं म्हणजे त्याला जे पाहिजे ते दिलं तरच निघता येईल. तो तर या शिवाजी राजांची शरणागती देऊन राजे शरण येणार हे पटल्यावर सिद्धीचा वेढा आपोआप ढिला पडेल आणि तीच वेळ साधून आपल्याला निघता येईल. अगदी थोड्या शब्दात राजांना सर्व काही समजले. तरीही राजे नाखुश दिसले. राजे विचार करीत माझ्याकडे बघून बोलले, अगदी नेक कल्पना काढली नाईक, परंतु आमच्या जागी सिद्धीला शरणागत म्हणून जाणार कोण? तुम्ही? तुम्ही आमची नक्कल हुबेहूब करू शकाल, परंतु आमचे रूप कसे घ्याल? पहिल्या नजरेत पकडले जाल आणि पकडले गेलात तर? राजे थांबले. त्यांना पुढे बोलवेना. आम्हाला तुमची कल्पना आवडली नाही नाईक. ही कल्पना डोक्यातून काढून टाका. राजाने अंगावर पडलेली धूळ झटकावी तशी ही कल्पना झटकून टाकली. सरळ सरळ कोणाचा जीव खर्ची घालून आपण सुखरूप सुटू असा ते कधीच विचार देखील करू शकणार नव्हते. माझं तेवढं नशीब नाही राजे तुमच्यासारखे रूप मिळवायला. ते मिळते तर मी किती भाग्यवान होतो. परंतु तसा एक नशीबवान आहे आणि तो ह्याच गडावर आहे. त्याने तुमचा वेश धरला तर अगदी जवळचे लोक सोडून त्याला कोणीच ओळखू शकणार नाही. राजांना मी माझ्या डोक्यातील योजनेची सर्वात महत्त्वाची कडी सांगत होतो. असा कोणी आहे? राजाने विचारले. होय राज, तुम्हीच बघा. मी दरवाजाकडे बघून आवाज दिला, शिवा. मी जिकडे पाहत होतो राजाने सुद्धा आपली नजर त्या दिशेने वळवली. दरवाजातून जणू प्रति शिवाजी राजे आले होते. राजे आश्चर्याने शिवाकडे बघत राहिले. मी शिवाकडे न बघता राजांच्या नजरेतले आश्चर्य टिपत होतो. समोर येताच शिवा काशीद खाली वाकून राजांना मुजरा करू लागला. हा आपल्या वाड्याच्या बाहेर खास पहारेकरी आहे राजे. शिवा काशीद. आता सांगा राजे, ज्यांनी तुम्हाला कधी समोरासमोर बघितलं नाही किंवा अगदी जवळून पाहिलं नाही ते तुमच्यात आणि याच्यात कसा फरक करतील? राजे अजूनही शिवाला पायापासून त्याच्या चढलेल्या चिरेटोपापर्यंत न्याळीत होते. माझ्या त्या वाक्याचे राजे भानावर आले. वाह, सोंग शतप्रतिशत वठवून घेतलंच नाही. या धामधुमीत आमचे कधीच लक्ष गेले नाही की आमच्या खाशा दरवाजावर आमच्यासारखा हुबेहूब कुणीतरी पहारा देतो आहे. राजे त्यांचे सोंग घेतलेल्या शिवाला अगदी हरवून जाऊन निरखीत होते. परंतु पुढच्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर नाराजीचे सूर उमटले. नाही नाईक, नाही. सोंग कितीही उभं वठवले तरी सिद्धीच्या गोठात आम्हाला जवळून, अगदी जवळून पाहिलेले आणि आम्हाला कधीही विसरू न शकणारे अफजल खान आणि प्रतापराव मोरेसारखे लोक आहेत. शिवाला तेथे कोणी ओळखले तर त्याचे काय होईल ही कल्पना केलीत का बहिर्जी? राजाने शिवाकडे बघत मला प्रश्न केला. माझ्याकडे त्या प्रश्नाचे उत्तर नव्हते. मी निरुत्तर झालो.
म्या केली हाय राजे. शिवाने थोड्या वेळेसाठी पसरलेली शांतता तोडली. तो सरळ राजांच्या समोर हात जोडून गुडघ्यावर बसला. माफ करा राज, मी तुमच्या समोर बोलतोय, पण नायकांनी मला सगळं समजावून सांगितलं आहे. माझ्या हजार जन्माचे पुण्याई ह्या जन्मात कामी आले असल म्हणून हे तुमच्यासारखं दिसणारं शरीर आणि रूप मला देवाने दिले. मी या पन्हाळगडावर तुमच्यासोबत येतो काय आणि तुमच्यावर ही वेळ गुदरते काय? देवाने मला याच कामासाठी निवडलं असेल राज. हो, देवाचाच कौल आहे. माझ्याकडून ही संधी काढून घेऊ नका राज. शिवा विनवणी करत राजांना मोहीम मागून घेत होता. राजे काहीच बोलत नव्हते. यापेक्षा वेगळा मार्ग सध्या तरी दिसत नाही राजे. एकदा आपण इथून सुखरूप बाहेर पडलो की आपण सिद्धीला हवी तेवढी रक्कम देऊन शिवाला सोडून घेऊ शकतो. आणि तुम्ही हातातून निघून गेलाच आहेत हे समजल्यावर तो शिवाचा सौदा जरूर करेल. मागे आपण आपले मेहुणे बजाजी निंबाळकरांना असे सोडून घेतले होते, अगदी तसे. हाती आलेली ही वेळ मारून नेणे गरजेचे आहे राजे. सगळ्या मुलुखाचा प्राण जणू तुमच्या रूपाने येथे अडकून पडलाय. तुमच्याशिवाय ही रयत जगू शकणार नाही. विचार करा राजे. राजांना हे सर्व सांगायला मी कोणीतरी विद्वान नव्हतो. राजे सर्व जाणून होते, परंतु आपल्यामुळे एकही जीव धोक्यात पडू नये ही त्यांची मनीषा होती. त्यामुळे राजे काहीच उत्तर देत नव्हते. त्याची गरज पडणार नाही राज. तुम्ही इथनं सुखरूप सुटलात आणि त्यासाठी मला जीव द्यावा लागला तर म्या स्वतःला मोठा नशीबवान समज. एका दिवसासाठी शिवाजी राजा म्हणून जगलो तरी माझा अख्खा जन्म धन्य होईल राज. माझी पुण्याई फळाला आली आणि शिवाजी राजांची कापडं घालून शिवाजी राजा म्हणून जर मेलो तर माझे लाखो जन्म धन्य होतील. माझ्या भाग्यानंच ही वेळ माझ्यावर आली हाय असं म्या समजतो. ह्या भोळ्या भक्ताची ही संधी त्याच्याकडून हिसकावून घेऊ नका राज. स्वराज्याच्या कामात मला हे वाटा घेऊ द्या. शिवा विनवणी करत होता. राजे काहीच बोलत नाहीत. राजे काहीच बोलत नाही हे बघून अधिक निग्रहीपणे बोलला, राज, मला ही नामी संधी द्या, नाहीतर असाच जाऊन गडावरून उडी मारून जीव देतो. राजांनी दचकून शिवाकडे पाहिले. नाहीतर काय राज? अहो, जो जीव राजासाठी आणि स्वराज्यासाठी कामी येत नाही अशा जीवाचं जगून तरी काय फायदा? राजे त्याचे ते बोलणे ऐकून धीरगंभीर झाले. राजाने शिवाला खांदे धरून वर उठवले. उठ शिवा, उठ. राजे त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघत होते. त्याच्या डोळ्यात पाणी तरळत होते. स्वर कातर झाला होता. कितीतरी वेळ त्याच्याकडे बघून राजे बोलले, शिवाजी राजा असा गुडघ्यावर बसून कोणाला विनवणी करीत नाही, तर तो आपल्या प्रत्येक बऱ्या वाईट प्रसंगाला ताठ मानेने सामोरं जातो. असे म्हणत राजांनी शिवाला आपल्या छातीशी कवटाळले. राजांच्या त्या बोलण्याचा आणि शिवाच्या आलिंगन देण्याचा अर्थ आम्ही दोघेही समजून गेलो.
राजाने कितीतरी वेळ शिवाला मिठीत ठेवले होते. राजाने मिठी सोडली आणि माझ्याकडे बघून ते बोलले, बहिर्जी कामाला लागा. त्या सिद्धीला हात दाखवून लाथ घालण्याची वेळ आली आहे. क्रमशः.
आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती. राजे आहोत आम्ही, पण हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाही, जागे व्हा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त. अरे कोण होते माझे मावळे? ही सर्वसामान्य जनता. मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं. माझ्या लेकरांनो, ही तीच वेळ आहे जशास तसं वागायची, महाराष्ट्र घडवण्याची, पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, तुम्ही शपथ घ्या. माझ्यासोबत म्हणा, हा महाराष्ट्र आपला आहे, त्याचं रक्षण करणं, महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझं कर्तव्य आहे. बोला, हर हर महादेव, हर हर महादेव.